नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 25 jully. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही भागामध्ये संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमधील पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यातील पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी होताना बघायला मिळेल. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभागातील पावसाचा जोर आहे तो कायम राहणार आहे. त्यामध्ये मुंबई, पनवेल, नेराल, पेण, अलिबाग आणि आसपासचा सर्वच भाग, इकडं खोपोली, कामसेट या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये राहील. दुपारनंतर ही संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या भागांमध्ये जोर आहे तो पावसाचा कायम राहील. जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तसेच इकडं लावासा, रोहा, दिवेघर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली या भागांमध्ये देखील जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो आपण स्क्रीनवर बघू शकता. पुणे, सातारा या जिल्ह्यांचा जो काही पश्चिम पट्टा आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी संततधार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये परिसर कोणता आहे बघूया. महाबलेश्वर, रावडी, तसेच इकडं वरंध, तसेच वेले, लावासा, जिते, सोनापूर, शिरगाव, कोलवण, आंबेवाने, इकडं सुधारगड या भागांमध्ये मित्रांनो संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चिपळूण, साताऱ्याचा पश्चिम भाग या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील मित्रांनो पाऊस राहणार आहे. मगजन, साखरबा, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काहीसा जोर आहे तो आपल्याला ओसरताना बघायला मिळेल. कापडा, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू कोपरगाव, येवला, मनमाड, चालवड या भागांमध्ये थोडासा पावसाचा जोर आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. तरी पण रिमझिम किंवा हलक्या स्वरूपाचा किंवा हलका पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो.
उत्तर भागामध्ये अहवा, सापुतारा, बोपखेल या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. साक्री, चिमठाणे, धुळे, अमळनेर हलका ते काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तरी भागातील आणि नाशिकच्या पूर्व परिसरातील काहीसा जोर आहे तो ओसरताना बघायला मिळेल. तसेच अहिल्यानगर आणि दक्षिण भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. वारे देखील बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस. काही पुण्याचा भाग आहे, दौंड, करमाळा, जामखेड वगैरे, अहिल्यानगरचा दक्षिण भाग वाऱ्यासह काही ठिकाणी हलका पाऊस तर काही भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव हलका ते काही काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. उत्तर भागातील थोडासा पावसाचा जोर आहे, हळूहळू दुपारनंतर काहीसा ओसरताना देखील आपल्याला बघायला मिळेल. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूरच्या उत्तरी परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये घोटी, गोंदिया, गोंदियाचा उत्तरी परिसर, वारासिवनी वगैरे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. नागपूर, भंडारा, उमरेड, देसाईगंज तसेच गडचिरोली वगैरे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील थोडाफार पावसाचा जोर आहे तो दुपारनंतर कमी असेल. ठिकठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. झाकाळलेलं वातावरण राहील. काही काही ठिकाणी ढगाळ स्थिती आहे ती हळूहळू कमी होताना देखील आपल्याला बघायला मिळू शकते. सर्वाधिक पावसाचा जोर दुपारनंतर दक्षिण कोकण आणि कोकण विभागामध्ये राहण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागातील उत्तर पूर्व भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.